महाराणी म्हणून उभं नका राहू. ते भांडे राहिले, धुणं राहिले, ते कोण करेल? सुनबाई करतो ना माय, लय अंग गरम झालं, लय अंग दुखायलं व. तुम्हाला तसंच खाता पिता रोग येते. अंग दुखायला व चार चपात्या खातात, दोन चार वाट्या भाज्या खातात, भात खातात, तेव्हा नाही तुमचं अंग दुखत. काम करायचं म्हणलं की तुम्हाला कटाळा येते. घासा ते भांडे. घासतो माय, घासतो. नुसतं खाया पाहिजे. काम म्हणले की लयच कटाळा येते. हाता दुखायले, पाय दुखायले, डोकं दुखायले, ताप आली, रोग येते खाता पिता. आले का? हो आलो. वाटभर जेवायला लय भूक लागली. स्वयंपाकच नाही केला तरी चांग दुखायला मा. आणि एक करा, ते तर त्या घरात तुमची माय राहील ना तर मी राहील. काय ठरवायचं ठरवा. हा, आपल्या वाजता सांभाळणं होत नाही, आपल्या वाजता करणं होत नाही. नुसती मथारी झोपून राहते. जरासं हातभार लावून हातभार लावत नाही, भांडे घासत नाही, धुणं धुत नाही काही. जरासं झाडून काढा म्हणलं सासूबाई, मामी, आत्याबाई, तर झाडून पण काढत नाही मथारी. ते काय नाही, तुम्ही ठरवा आता कोणाला ठेवायचं घरात ते. तुमच्या माईला ठेवायचं का मला ठेवायचं ते? अव आता आई कुठे जाईल म्हातारपणची, आपल्याशिवाय कोणी तिले? काय ऐकू नका, मग मला माहेर नेऊन घाला, आपल्या असं होत नाही. नाही तर तुमच्या बहिणीकडे नेऊन घाला. नाही तर सोपं सांगते तुम्हाला, इथे जवळच अनाथ आश्रम आहे, अनाथ आश्रमात नेऊन घाला. आपण अनाथ आश्रमात काय म्हणतील लोक, शोभते का ते आपल्याला? एकुलती एक माय सांभाळणं होत नाही. अहो माईने लय कष्ट करून मला वाढवलं, जगवलं, मला नोकरी लावलं, लोकांच्या घरचे धुणे भांडे केले. मग काय करू नाही, तुमची माय तुम्ही राहा, मी जाते माहेराला निघून. राहा तुमची माय तुम्ही. बरं बाबा, सोडतो सोडतो, अनाथ आश्रमात सोडतो. आई, ए आई, काय म्हणतो बाबा? चल आपल्या पाहुण्याच्या घरी जायचं, चल. अरे मला ताप आली, जाऊ दे ना कुठं पाहुण्याच्या घरी. लय अंग दुखायले, हातपाय दुखायला लागले, डोकं दुखायला लागले, ताप आली मरणाची. डॉक्टर येते सगळे, चाल चाल बरं. हो जा, तिथे डॉक्टर येते, सेवा करायला जण येते, जा. अरे बाबा, हे तर अनाथाश्रम दिसायला लागला ना रे, इथं कशाला आणलं? आई, माझ्या बायकोचं आणि तो जरासं पटन. हा, आजपासून तो अनाथ आश्रमात राहता, तू सगळं देतो मी आणून. हां बोला सर, काय? काय नाही, ही माझी आई आहे. हा, आणि मी इथे हिला सोडायसाठी आलो. आपल्या अनाथाश्रमाची फीस वगैरे काय काय ते तसं मला सांगा. नाही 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 सर, आम्ही फीस वगैरे काही घेत नाही. नाही, काहीच घेत नाही. आमच्याकडे जवळपास पन्नास साठ अं, आजी येतात, त्याच्यानंतर अं, पंचवीस तीस आजोबा येते. माझी सासूबाई, मी, माझे पती, आम्ही ही मोफत काम करत असतो. समाजसेवा म्हणून आम्ही काम करत असतो. हां, मुलांना काढून दिलेले, कुणाला निराधार असलेले असे म्हातारे आजी आजोबा आम्ही सांभाळतो. अगदी स सख्ख्या मायबापाप्रमाणे आम्ही त्यांची सेवा करतो. आम्ही फीस वगैरे काही घेत नाही. आई, मी येतो आता, तू राहीस आता. हो, काय अडचण आहे तर फोन कर जाय. हो बाबा हो, मी रोज मजुरी करून तुला शिक्षण शिकवलं, तू नोकरी लावलं, त्याचे हे फळं तो माझ्या पदरात टाकले. बायकोचं ऐकून तो मला घराबाहेर काढलं.
लहानपणी तू आथरून ओलं करायचास, तू किती लाड केले, बिमार पडायचास, पाच पाच सहा सहा किलोमीटर तुला डोक्यावर घेऊन नवरा बायकोन आम्ही दवाखान्यात न्याव, तुझी काळजी कराव. तो हे पांग फेडेस बाबा. जाऊ दे मा, जाय मा, सुखात राह मा, जाय सुखाने संसार कर मा, मा आशीर्वाद सदा तुझ्या पाठीशी आहे. अगं रडाय काय झालं, मी येत जाईल ना सात आठ दिवसा मिळून. हां, तू विचारपूस करायला जाईल मी, तू काळजी करू नको. नाही माय, मला कशाची काळजी आता, मी इथंच राहतो आता. तू तुझीच काळजी कर माय, तुला एक पोरग आहे, तुला एक पोरगी आहे, उद्या ही वेळ तुझ्यावर येऊ नये बाबा. लय दुःख होते रे लेकरांना माईला आणत असतं मग टाकल्यावर. म्हातारपण लय माईची म्हणजे माईले लेकरा बाळाची गरज असते, नाताची गरज असते. तू आम्हाला हे दिवस दाखवले. जा मा जा, देव तो चांगलं करो. चांगली पांग फेडीस माय, चांगली पांग फेडीस. जाय मा, मा मा पिल्ल्या, जा मा, जा मा. ताई काळजी घे, येतो मी आता. ताई आईची जरा काळजी घ्या. ते तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही, आम्ही काळजीच घेतो. आम्ही आमच्या सख्या मायबापाप्रमाणे आम्ही इथल्या सगळ्या मथारा मथारी सांभाळत असतो. तुम्ही आम्हाला सल्ला द्यायची गरज नाही. तुम्ही तुमची माय आता अनाथ आश्रमात आणून सोडली नाही, हां आता तुम्ही तुमचं जा आता. आजी काही काळजी करू नका, इथं तुमच्या वयाच्या तुमच्यापेक्षा जास्त वयाच्या खूप बाया आहेत, माणसं इथं. इथं आम्ही अगदी घरच्यासारखा जीव लावतो, तुम्ही काही काळजी करू नका. बाई म्हातारपणची काही काळजी नाही मग आता, पण दुःख एकाच गोष्टीचं वाटते की हाला अपेष्टा सहन करून याला जगवलं, याला वाढवलं, याला शिक्षण पूर्ण केलं, लोकांच्या घरी धुनी भांडी केली, याला नोकरी लावली, याला मला घरातून काढून दिलं. लय वाईट वाटते माय, काय करावं. आजी काळजी करू नका, नियती बरोबर खेळ करत असते. आलं का लक्षात? आज तुमच्यावर वेळ आहे, भविष्यात त्याच्यावर तुमच्या मुलावर बी वेळ शकते, वेळ येऊ शकते. हां, त्याच्यामुळं आता सध्याच्या काळात कसं आहे, इथंच करायचं आणि इथंच भरायचं. तुम्ही काही काळजी करू नका, इथं काही काम नसते. दोन टाईम जेवायचं, सकाळी नाश्ता असते, मस्त बागेत बसायचं, झाडं बिडं हे ते सगळं आहे आपल्याकडं, टी व्ही आहे, सगळं आहे, सगळं आहे. हां, काही काळजी करू नका. काही दुखत असेल तर आपण दवाखान्यात दाखवतो. अगदी घरच्यासारखं आम्ही सगळ्या म्हातारा म्हातारी सांभाळतो. पण मा एक महापोरग आहे ज्याने जन्म देऊन मला अनाथ आश्रमात सोडलं, आणि एक तुम्ही हा लोकांचे मायबाप जगवता. खरंच तुम्हाला लय आशीर्वाद लागतील माय, म्हातारा म्हातारीचे लय आशीर्वाद लागतील. रडू नका, रडू नका, फ्रेश राहायचं मस्त. जाऊ दे आता, जे झालं ते झालं, आपण म्हणायचं आपल्या नशिबात तेच होतं. आता पुन्हा ते तुमचा लेख नाही आला त्याच्याकडे जाऊ बी नका आणि काहीच नका. चला चला आता आता जेवण करून घ्या. चला. आले का? सोडलं का म्हातारीले? हो सोडलं सोडलं. झालं तुमच्या मनासारखं? माझ्या मनासारखं काय? आ, जाऊ दे आता, काय करायचं काम नाही काय नाही, म्हातारपणचं जाऊ द्या, लई नका जे करत जाऊ. बाबा आजी कुठे हो? आजी गावाला गेली माझी, आत्याच्या घरी गेली. बाबा आत्याच्या घरी नाही गेली. हां, तुमच्या दोघा नवरा बायको सगळं बोलणं ऐकलं सकाळी म्या. तुम्ही आजीला अनाथ आश्रमात सोडलं तुम्ही. हा बाबा आजी पाहिजे मला. हा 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 मुका रे मोठा आजीच्या पुळक्याचा आला. हा मुस्काडीत रटा दिले एखादा. बरं बरं थांबा जराशी थांबा.
तुम्हाला बी अनाथाश्रमात नाही सोडलं तर मग म्हणा. चला हो, जेवून घ्या, चला बरं.
वाढ वाढ बरं, लय भूक लागली. दादा, अनाथाश्रम म्हणजे काय असते रे?
तर अनाथाश्रम म्हणजे ज्याला कोणी नाही, जे अनाथ आहे, समजा एखादी म्हातारी म्हातारा, त्याला त्या अनाथाश्रमात नेऊन सोडतात. असं घरच असते पण तिथे त्याचं कोण नसते, मग तिथे त्याची सोय घेतल्या जाते.
दादा, मग आपल्या आजीला तर सून होती, लेक होता, नात आहे, नातू आहे, मग कसं काय अनाथ आश्रमात नेऊन सोडलं?
अगं आपली आई सुधी नाही, हां आपल्या आईनं आपल्या आजीला अनाथाश्रमात सोडायला लावलं. चला ना रे जेवायला, का तुम्हाला जेवायचं नाही? चाल जेवू बाबा, चाल. आता भाकर जात नाही पण चाल. बाबा चला तयारी करा, तुमचे कपडे गिपडे घ्या.
माझे कपडे गिपडे मला कुठं जायच नाही बाबा.
कुठं जायचं नाही विषयच नाही. चला तुम्हाला त्या अनाथाश्रमात नेऊन सोडायचं, चला आटपा लवकर.
अरे आपलं एवढं घर असताना, सुनबाई, तू, नातू गीतू असताना मला अनाथ आश्रमात कशाला नेऊन सोडायला बाबा? हा.
नाही नाही, माझ्या बायको तुमची अडचण व्हायली की तुमचं करणं होत नाही ते माझ्या बायकोले. चला तुम्हाला अनाथाश्रमात नेऊन सोडतो, चला चला आटपा बरं लवकर.
अरे बाबा नको रे, मला म्हातारपणचा आधार नाही कोणाचा. म्या तुला एवढं कष्ट करून शिकवलं, तुला नोकरी लावली, तो लग्न करून दिलं. हा, मा काय चुकलं सांग बरं.
बाबा ही गोष्ट तुम्हाला आजीच्या वेळेसच कळायला पाहिजे होती. आलं का लक्षात? आजीनं तुम्हाला लोकांच्या घरी भांडे घासून रोज मजुरी करून तुम्हाला वाढवलं, तुम्हाला शिकवलं, तुम्हाला नोकरी लावली होती. आणि तुम्ही आजीसोबत काय केलं? तुम्ही आजीला अनाथ आश्रमात नेऊन सोडलं, समजलं का? चला आटपा लवकर आटपा. ते काय नाही, दया माया काय राहिली नाही आपल्याजवळ आता. नाही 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 नाही, आजी हातापाया पडत होती, रडत होती, आजीला ताप आली होती त्यावेळेस, पण तुम्ही ऐकलं का नाही? चला आता.
अरे नको रे पोरा, मला राहू दे रे.
नाही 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 नाही, ते राहू द्यायचा प्रश्नच येत नाही. ते दया माया नाहीच आपल्याजवळ. तुम्ही पटकन आटपा, कपडे बिपडे गुंडाळा तुमचे तुम्ही, बस झाला. चला तुम्ही आटपा आता लवकर, चला आटपा. हां आता मस्त मजेत राहा इथं. तुम्हाला काही काय कमी जास्त पडलं तर मला फोन करा जा, मी तुम्हाला आठ पंधरा दिवसाला भेटायला जाईल. आलं का लक्षात?
अरे मला घरी घेऊन चाल रे बाबा, मला नाही करमत रे बाबा.
ते कर्मो न कर्मो मी आता तुम्हाला घरी नेणार नाही. आलं का लक्षात? चाललो मी आता.
पहा मंडळी, म्या माया माईले म्हातारपणी आणि आधार द्यायचं सोडून दिलतं आणि अनाथ आश्रमात नेऊन घातलं. तीच पाळी आता मायावर आली. माया पोरानं मला अनाथ आश्रमात आणून सोडलं. म्हणून म्हणतो कर्म चांगले करत जा, कारण इथंच करायचं असते आणि इथंच भरायचं असते. आलं का लक्षात? आणि आई वडील जर आपल्या पाच मुलांना, सहा मुलांना, दोन मुलांना सांभाळू शकतात, तर मुलं आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना का सांभाळू शकत नाहीत, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आलं का लक्षात? हां, त्याच्यामुळं चांगलं वागा, आपल्या आईवडिलावर प्रेम करा. आपल्या आईवडिलानं आपल्यासाठी लय कष्ट केलेले असतात. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
मंडळी, हा व्हिडिओ पूर्णतः काल्पनिक आहे. ही कथा काल्पनिक आहे. कथेतील पात्रांची नावे काल्पनिक आहेत. जर कुणाशी काही साधर्म्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. फक्त आमच्या प्रत्येक व्हिडिओमधून आम्ही काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करत असतो. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा आणि असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. धन्यवाद.